नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण रेल्वे भरतीबद्दल येणारे महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत, ज्याच्या माध्यमातून आपण MCQ प्रकारचे जे प्रश्न असतात रेल्वेमध्ये त्याची उत्तरे अचूकपणे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात प्रथम जो क्वेश्चन आहे याचा क्वेश्चन आहे, हाय स्पीड वंदे भारत ट्रेनच्या स्लीपर आवृत्तीचे नाव काय आहे? तर ह्याचे ऑप्शन जे देण्यात आले आहेत ते आहेत Express Bharat, Bharat Divya, Vande India Express, Amrit Bharat Express. त्याचं बरोबर जे आन्सर आहे ते अमृत भारत एक्सप्रेस हे आपल्या वंदे भारत ट्रेनच्या स्लीपर आवृत्तीचे नाव आहे. त्याच्याविषयी जर सविस्तर माहिती पाहायचं म्हटलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 30 डिसेंबरला अमृत एक्सप्रेस भारत एक्सप्रेसचे उद्घाटन केलेले आहे. हायस्पीड वंदे भारत ट्रेनच्या स्लीपर व्हर्जनला अमृत भारत एक्सप्रेस असे म्हणले जाईल. अमृत भारत एक्सप्रेसचे उद्घाटन 30 डिसेंबरला, जसं म्हटलं मी, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येमधून झालेलं आहे. प्रवाशांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी या ट्रेनमध्ये खास द्वितीय श्रेणी आणि स्लीपर क्लास कंपार्टमेंटचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे रेल्वे बोर्डाने या ट्रेनच्या भाड्याच्या संरचनेबाबत तपशील जारी केले आहे, जे प्रवास केलेल्या अंतराच्या आधारावर बदलतात. अमृत भारत एक्सप्रेसचे वैशिष्ट्य म्हणजे इतर मेल किंवा एक्सप्रेस गाड्याच्या तुलनेत तिकिटीच्या किमती अंदाजे 15 ते 17% जास्त असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या रेल्वेमध्ये विचारला जाऊ शकतो. यानंतर दुसरा जो क्वेश्चन आहे ते वर्षाच्या उत्तरार्धात वारसा मार्गावर हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या सुरू करणे हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या सुरू करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने अलीकडेच अनावरण केलेल्या योजनेचे नाव काय आहे? तर यामध्ये ऑप्शन जे आहेत ग्रीन हायड्रोजन पुढाकार, इकोरेल्स हेरिटेज, हरित रेल्वे आणि हायड्रोजन जन फॉर हेरिटेज. तर याचं करेक्ट आन्सर आहे हायड्रोजन जन फॉर हेरिटेज. तर याचा करेक्ट आन्सर आहे हायड्रोजन जन फॉर हेरिटेज. आता ह्याच्याविषयी जर सविस्तर माहिती पाहायचं म्हटलं तर आपल्या रेल्वे मंत्रालयाने हायड्रोजन फॉर हेरिटेज नावाच्या योजनेचे अनावरण केले आहे, ज्याचे उद्दिष्ट वर्षाच्या उत्तरार्धात त्याच्या हेरिटेज मार्गावर हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या सुरू करण्याचे आहे. वर्ष 2023च्या सुरुवातीला भारतीय रेल्वेने आपल्या हेरिटेज रेल्वे लाईनच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानासह आधुनिकीकरण करण्याच्या मोहिमेला सुरुवात केली होती. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने हायड्रोजन फॉर हेरिटेज म्हणून ओळखल्या जाणारी परियोजना चालू केलेली आहे. यासाठी विशेष 8 हेरिटेज मार्ग तयार करण्यात आले आहेत आणि आहेत.
आता त्यामध्ये प्रश्न आपल्याला येऊ शकतो की हायड्रोजन चलित गाड्यांचे फायदे काय असतात? त्यामध्ये सर्वप्रथम हे जीवाश्म इंधनावरील अवलंबित कमी करेल, म्हणजे आपले पेट्रोल डिझेल जे वापरले ते कमी करेल. सार्वजनिक वाहतुकीमध्ये पर्यावरणास अनुकूल ऊर्जा स्रोताचा वापरास प्रोत्साहन देईल, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि याच्या व्यतिरिक्त प्रवासी सुधारित प्रवासाच्या अनुभवाची अपेक्षा करू शकतात इतर, कारण या हायड्रोजनवर चालणाऱ्या ट्रेनमध्ये चांगल्या कोच जे आरामदायी आणि चांगला प्रवास घडू शकतो. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच दक्षिण पूर्व रेल्वे कार्यक्षेत्रात भारतीय रेल्वेने मंजूर केलेल्या 4 जोड्यापैकी 3 गाड्या कोणत्या राज्याला मिळाल्या आहेत? तर त्याचे करेक्ट आन्सर आहे ओडिसा. ओडिसा राज्याला मिळालेल्या आहेत. आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पण ओडिसा राज्यातून येतात, हे ध्यानात ठेवा. नंतरचा प्रश्न आहे जो उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर पश्चिम रेल्वेचे जे मुख्यालय आहे ते जयपूर आहे. उत्तर पश्चिम रेल्वे जयपूरची राजस्थानची राजधानी आहे. त्यानंतर प्रश्न आहे, अरे डिसेंबर 2021मध्ये उत्तर प्रदेश सरकारने कोणत्या रेल्वे स्टेशनचे नाव बदलून वीरांगना लक्ष्मीबाई रेल्वे स्टेशन असे ठेवले? तर त्याचे बरोबर उत्तर आहे झाशी रेल्वे स्टेशन. हे झाशी शहरामध्ये जे रेल्वे स्टेशन आहे त्याचे नाव बदलण्यात राहिलेलं आहे. खालीलपैकी कोणती रेल्वे अरबी समुद्राला समांतर धावते? हे सोपं उत्तर आहे, याला माहीतच असेल आपल्याला, कोकण रेल्वे. मध्य रेल्वे तर भारताच्या मध्यभागी धावते, दक्षिण रेल्वे दक्षिण साईडला, पश्चिम रेल्वे पश्चिम साईडला. कोकण रेल्वे हे भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या कोकण भागातून जाते आणि समुद्राला समांतर अशी धावते. भारतीय रेल्वेने कोणते हे आगामी दक्षिण तटीय रेल्वे क्षेत्राचे मुख्यालय म्हणून प्रस्तावित केले आहे? दक्षिण तटीय रेल्वे क्षेत्राचे करेक्ट उत्तर आहे विशाखापट्टणम. राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय कोणत्या शहरात आहे? ऑप्शन ए आहे पटना, 2 बेंगलोर, 3 लखनौ, 4 नवी दिल्ली. तर याचे संग्रहालय जे आहे ते नवी दिल्लीमध्ये आहे. भारतीय रेल्वेच्या पहिल्या पॉड हॉटेलचे उद्घाटन नोव्हेंबर 2021मध्ये खालीलपैकी कोणत्या रेल्वे स्थानकावर झालेले आहे? तर याचे करेक्ट आन्सर जे आहे ते आहे मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानक. पॉडचे उद्घाटन त्यावेळीचे भारतीय राज्यमंत्री जे होते दानवे यांच्या हस्ते ते करण्यात आलेलं आहे. आणि ह्याविषयी प्रश्न आपल्याला येऊ शकतो, कोणाच्या हस्ते याचे उद्घाटन झालेलं आहे. याची सविस्तर माहिती जर आपण पाहिली तर ती अशी देण्यात आलेली आहे की राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय चाणक्यपुरी, नवी दिल्ली येथे आहे. 1 फेब्रुवारी रोजी 1977 मध्ये याची स्थापना करण्यात आलेली होती. भारतातील 163 वर्ष जुना रेल्वे वारसा जतन आणि संरक्षण करण्यासाठी हे संग्रहालय ठेवण्यात आलेले आहे.
त्याच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर रेल्वेचे इतर संग्रहालय पण आपण बघू शकता, जसे की मध्य रेल्वेचे संग्रहालय लोणावळा येथे आहे. उत्तर रेल्वेचे संग्रहालय राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय नवी दिल्ली, बाबा भालूक रेल्वे संग्रहालय शिमला, उत्तर पूर्व रेल्वे गोरखपूर येथे रेल्वे संग्रहालय आहे. उत्तर पूर्व रेल्वेचे कूचबिहार येथे पण संग्रहालय आहे. उत्तर पश्चिम रेल्वेचे बिकाना हेरिटेज रेल्वे संग्रहालय बिकानेर येथे पण आहे. दक्षिण रेल्वेचा विचार जर केला तर त्रिची येथे रेल्वे संग्रहालय आहे. दक्षिण पूर्व रेल्वेचा विचार केला तर आपण इथं नॅरो गेज रेल्वे संग्रहालय कंपार्टी टॉड, कडबी चौक, मोतीबाग, नागपूर. दक्षिण पश्चिम रेल्वे KRS road Mysore प्रादेशिक रेल्वे संग्रहालय, हुबळी येथील रेल्वे संग्रहालय. आणि पश्चिम रेल्वेचा विचार केला तर प्रतापनगर रेल्वे संस्था वडोदरा विभागातील रेल्वे संग्रहालय असे रेल्वेचे संग्रहालय आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय हुबळी आहे. हुबळी हे कर्नाटकमध्ये येते, तिथे दक्षिण पश्चिम रेल्वेचे संग्रह प्रमुख मुख्यालय आहे दक्षिण पश्चिम रेल्वेचे. याच्याविषयी जर आपण सविस्तर माहिती पाहायचं म्हणलं तर भारतीय रेल्वेचे 18 क्षेत्र विभागे आणि सुमारे 73 विभागीय मुख्यालयात रेल्वे आपली विभागली गेलेली आहे. उत्तर क्षेत्र विभाग हा भारतीय रेल्वेचा सर्वात मोठा रेल्वे क्षेत्र विभाग आहे. भारतात 3 प्रकारचे रेल्वे मार्ग आहेत, ब्रॉडगेज, मीटर गेज आणि अरुंद गेज. लॉर्ड डलहौसी यांनी 16 एप्रिल 1853 रोजी मुंबईहून ठाणे 34 किलोमीटरपर्यंत भारतातील पहिली रेल्वे सुरू करण्यात आलेली आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आणि वरील जर प्रश्न बघितला आपण तर कर्नाटक राज्यातील हुबळी येथे त्याचे दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय असून 1 एप्रिल 2003 पासून हे कार्यरत आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. रेल्वेचे पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत, रेल्वेचे integral coach factory ICF खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पटियाला, 2 पेरांबूर, 3 चैतरंजन, बंगलोर. याचं करेक्ट आन्सर आहे चेन्नई पेरांबूर. खालीलपैकी कोणत्या रेल्वेने एक स्टेशन एक उत्पादन उपक्रम सुरू केलेला आहे? ऑप्शन आहेत दक्षिण पश्चिम रेल्वे, पश्चिम रेल्वे, ईस्ट कोस्ट रेल्वे आणि दक्षिण मध्य रेल्वे. याचे करेक्ट आन्सर आहे दक्षिण मध्य रेल्वे. भारतातील कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत रेल्वे लाईनची स्थापना केली गेलेली आहे? आपल्याला माहीतच असेल, हे सोपं प्रश्न आहे, लॉर्ड डलहौसी. जानेवारी 2022मध्ये कोणत्या राज्याला त्रिपुरा मार्गे आसामशी जोडणारी पहिली जनशताब्दी एक्सप्रेस मिळालेली आहे? ऑप्शन आहे मिझोराम, मेघालय, मणिपूर. याचं करेक्ट आन्सर आहे मणिपूर.
जे आहेत ते भारताचा जो ईस्ट भाग आहे त्याला जोडणी करण्यासाठी भारतीय रेल्वेने आता प्रयत्न चालू केलेले आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला हा प्रश्न येऊ शकतो. त्याविषयी आपण असं सविस्तर जी माहिती आपण बघितली तर ती देण्यात आलेली आहे की 8 जानेवारी 2022 रोजी मणिपूर राज्याला त्रिपुरा मार्गे आसामला जोडणारी पहिली जनशताब्दी एक्सप्रेस ट्रेन सुरू करण्यात आली आहे. रेल्वे, दळणवळण, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. या ट्रेनच्या प्रवासामुळे प्रवाशांचा वेळ निम्म्याहून कमी होईल, कारण सुमारे 12 तासाच्या तुलनेत 300 किलोमीटर अंतर कापून प्रवासाचा वेळ सुमारे 6 तास असेल. त्याच व्यतिरिक्त आणि आणखी आपण जर माहिती पाहिली तर Janshatabdi express train Silchar, Badarpur, New Karimganj, Dharmanagar आणि अंबासा यासारख्या महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक शहरांना जिरीबाम आणि अगरतळा या दोन टर्मिनल्स स्थानकाव्यतिरिक्त जोडण्यात आलेली आहे. सध्या मणिपूर आणि त्रिपुरा दरम्यान थेट ट्रेन नाही आहे, म्हणजे सरळ ट्रेन नाही आहे आणि अगरतळा आणि सिलचर दरम्यान फक्त एकच ट्रेन धावते. त्यामुळे ह्या ट्रेनच्या माध्यमातून व्यापार आणि वाहतुकीला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आणि ईस्ट इंडियाचा विकासामध्ये यामध्ये भर होणार आहे. जानेवारी 2022मध्ये खालीलपैकी कोणते रेल्वे स्थानक एकता नगर रेल्वे स्थानक म्हणून ओळखले जाते? हा आपला 15वा प्रश्न आहे आणि याचा आन्सर आहे डभोई रेल्वे स्थानक, आनंद रेल्वे स्थानक, दादर रेल्वे स्थानक, केवडिया रेल्वे स्थानक गुजरात. तर याचं करेक्ट आन्सर आहे केवडिया रेल्वे स्थानक गुजरात. याला एकता नगर रेल्वे स्थानक म्हणून ओळखले जाणार आहे. याविषयी जर सविस्तर माहिती आपण पाहिली तर यामध्ये रेल्वे मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार केवडिया रेल्वे स्थानकावरील आगामी आर्ट गॅलरीमध्ये गुजरात राज्य तसेच भारतातील विविध कला आणि हस्तकला प्रकार प्रदर्शित केले जातील. एका खाजगी पक्षाद्वारे स्थानकावर आर्ट गॅलरी स्थापन आणि संचालित केली जाईल, ज्यामुळे भारतीय रेल्वेला 24.7 लाख रुपयाची मिळकत आणि 2.83 कोटी रुपयाचा संभाव्य महसूल प्राप्त होण्याची चिन्ह आहेत. तर याचे वरील प्रश्नाचे योग्य उत्तर आपण पाहिलं तर ते आहे राजस्थानमधील केवडिया रेल्वे स्थानक. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे असे 15 प्रश्न जे की येणाऱ्या कोणत्याही सरकारी परीक्षेमध्ये रेल्वेविषयी आपल्याला विचारले जाऊ शकते. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ एकदा पाहून घ्यावा, जेणेकरून आपल्याला एकदा लास्टची तयारीमध्ये हा महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. तर मित्रांनो, गुरुचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचे येणाऱ्या काही दिवसात आपले जे लक्ष असेल ते पूर्ण हो, हीच प्रार्थना करतो आणि व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.